सांगून हयग्रीवाचा वध आणि त्या ठिकाणी आपला करण्यात आलेला आहे. याप्रमाणे या ठिकाणी मत्स्यावताराचा चिंतनात्मक विचारही दिला आणि याचं जो चिंतन करतो, मनन करतो, पठन करतो आणि तो देखील जीवनामध्ये आपला मुक्त होतो. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
शुकाचार्य या ठिकाणी चिंतन देत आहेत. शुकाचार्य म्हणतात, परीक्षित राजा, मनुचा तिसरा पुत्र जो होता तो शर्याती आणि तो मोठा विद्वान, धर्मशील आणि त्याला सुकन्या नावाची सुंदर मुलगी. एका दिवशी फिरत फिरत सृष्टी सौंदर्य पाहण्याकरता तो वनामध्ये गेला आणि च्यवन ऋषीच्या आश्रमामध्ये आला. या ठिकाणी कन्या आपल्या मैत्रिणींच्या बरोबर निसर्ग शोभा पाहण्याकरता आली. तिला वारुळ दिसलं, त्या वारुळाच्या जवळ गेली आणि पाहू लागली. तो काजव्यासारखा चमकणारा पदार्थ दिसला. तिने काटा घेतला आणि त्याला टोचला, त्यातून भळभळा रक्त आलं. राजाबरोबर असलेल्या लोकांचं मलमूत्र बंद झालं. ते विचार करू लागले की च्यवन ऋषीला आपल्या बरोबरच्या लोकांकडनं आणि काहीतरी ताप झालेला असावा. एवढ्यामध्ये सुकन्या राजाकडे आली, झालेला वृत्तांत सांगितला. झालेल्या प्रकाराबद्दल मुनी महाराजांनी क्षमा मागितली. त्यावेळेला ते च्यवन ऋषी म्हातारे होते, सुकन्या अत्यंत सुंदर आणि तरुण होती. ती च्यवन ऋषीला च्यवन ऋषी म्हणतायत राजाला, राजा, या झालेल्या प्रकाराबद्दल तू क्षमा मागतोय, तुला मी क्षमा करतो, पण तुझ्या कन्येशी विवाह करण्याची माझी इच्छा आहे. आता पूर्वीचा काळ होता तो. पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या साधूने, संताने, महान ऋषीने सांगितलं, त्यावर विश्वास ठेवून ह्या कन्या दिल्या जात होत्या. एखाद्या चांगल्या सत्पुरुषाने सांगितलं, तेवढ्यावरही ऋणानुबंध होतो. आता च्यवन ऋषींनी अप्रत्यक्ष रीतीने सुचवलं, ऋषीचा मनोदय जाणला, राजाने तत्काळ कन्या अर्पण केली, लोकांचं संकट दूर झालं. आता पहा मजा कशी आहे. च्यवन ऋषी तामस वृत्तीचे आणि म्हातारे, आणि सुकन्या तिने मात्र एकनिष्ठेनं सेवा केली. आता योग असा असतो, एके दिवशी सुदैवाने त्यांच्या घरी आले अश्विनी कुमार, ऋषीच्या आश्रमात आले. च्यवन ऋषीने त्यांची पूजा केली आणि म्हटलं, तुम्ही धन्वंतरी आहे, तर माझं एक काम करा. एक प्रश्न आहे, स्त्रियांना काय प्रिय असतं? तो म्हणाला, सोनं.
सोनं. आता ते सोनं वगैरे नाही, इथे मी तुम्हाला सांगतो काय प्रिय असतं. आता लग्न समारंभाच्या वेळ आहे, पुढे आता हे चालू, आता येतील लग्न समारंभ ठरवायचा असला तर त्यावेळेला काय होतं की आई जी आहे मुलीची आई, ते संपत्ती पाहते. ध्यानात ठेवा, ते काय शोधत राहते, ते पै संपत्ती शोधते. याच्या घरी किती संपत्ती आहे त्याला माझी पोरगी दे. बाप कुळ पाहतो, बाप संपत्तीने पाहत जास्त, तो कुळ पाहतो, चांगलं घराणं आहे का, काही आहे का, पुढे अडचण येणार नाही का, असा बाप कुळ पाहतो. ऐका, आणि जिला लग्न करायचंय ते पोरगी ती कन्या वरते रूपम, ते दुसरं काही पाहत नाही, ते फक्त ते सौंदर्यच पाहते, रूप. आलं का तुमच्या लक्षात? आणि तुम्ही आपण आपण लग्नात गेले तर आपल्याला काय असतं, घरच्या घरी संपत्ती असो का नसो, तो नवरा काळा असो का गोरा असो, आपल्याला काय घेणं नाही. आपण फक्त गेले की एक तेवढंच पाहतो. हा, मग याचाच अर्थ असा आहे, लक्षात घ्या, आता स्त्रियांना प्रिय काय असतं त्याचं उत्तर इथे आलेलं आहे. त्यांना प्रिय असतं वय, तारुण्य आणि रूप. लक्षात ठेवा. आता म्हातारा म्हणून च्यवन ऋषी सांगायला लागला की स्त्रियांना वय, तारुण्य, रूप असतं, तर तुम्ही एक काम करा की सोमपानाची मी तुम्हाला प्राप्ती देईल, मग या मला तरुण बनवा. त्यांनी म्हटलं या डोहामध्ये तुम्ही सिद्धाने निर्माण केला डोहा, याच्यात उडी मारा. ते उडी टाकत नव्हती, इतका म्हातारा होता तो, ते उडी टाकत नव्हते. मग दोघं बाजूने त्या अश्विनी कुमारांनी पकडलं, त्या सिद्धाच्या डोहामध्ये उडी मारली. आता ते वर आले तर तिघाचे तिघ सारखे सारखे ना. आता त्या सुकन्याला प्रश्न पडला की आता याच्यात माझा पती कोण? चुकून जरी कोणाचा हात आपण धरला तरी काय होईल, प्रातिव्रत्य भ्रष्ट होईल. तिने अश्विनी कुमारांची त्या ठिकाणी आणि प्रार्थना केली, तिच्या प्रातिव्रत्यावर तीही खुश झाले आणि त्या ठिकाणी तिचा पती दाखवला. आणि मग ते विमानात आपले नंतर ते कुमार तर निघून गेले. आता पुढे असा मजा आली. आता आता म्हातारा च्यवन ऋषी कसा बनला? तरुण. म्हणून तुम्हालाही तरुण राहायचं असेल तर काय खायचं? च्यवनप्राश. हे त्याच्यासाठीच आहे, त्याच्यावर चित्र आहे तसंच ते तो च्यवन ऋषीचं चित्र.
ऐका आता, आता काही दिवस गेले, शर्याती राजानं मनात विचार केला, चला आपल्या मुलीचं पाहून येऊ, काय चाललं काय नाही, म्हाताऱ्याला तर दिली, लाईलाज झाला, करता काय आता पाहू बरं. आणि जसा आला आणि समोरून त्याने पाहिलं तर त्या मंचकावर आपल्या कन्येच्या शेजारी कोणीतरी अप्रतिम सुंदर पुरुष बसलेला दिसता बरोबर त्याच्या मनात शंका आली, किंतु कांतू आला. दुरून पाहिलं ना, म्हणून दुरून पाहून तोंड उघडायचं नाही, तेव्हा आपल्याला सवय आहे, दुरून पाहतो असता काही नाही, इथूनच तोंड उघडतो, या पाहते कसं चाललं, तुम्हाला काय कळत ते तसं आहे का नसतं तसं. दुरून पाहणं वेगळं, कानानं काहीतरी ऐकणं वेगळं, ते वेगळं वेगळं असतं. आणि आपण आपला अधिकार नसतो तो आपण बोलायचंही नाही ते. त्याने पाहिलं, त्याच्या मनात शंका निर्माण झाली आणि आपल्या कन्येच्या पातिव्रत्याबद्दल संशय आला, निर्भत्सना केली, सुकन्येनं घडलेला प्रकार सांगितला, राग शांत केला आणि शर्यातीला देखील आनंद झाला. च्यवन ऋषीकडून शर्यातीकडून सोमयाग करवला आणि अश्विनी कुमारांना सोमरसाची प्राप्ती आणि त्या ठिकाणी आपली करून दिली. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
त्यानंतर शुकाचार्य सांगतात, राजा परीक्षिता, पुढे हा अंबरीश महाभाग्यशाली राजा होता. सप्तद्वीपी पृथ्वीचा तो राजा होता. भगवंतांना भक्ताचं रक्षण करणारे, शत्रूचा नाश करणारं सुदर्शन चक्र त्याच्याजवळ आपलं ठेवलेलं होतं. एकदा त्याने काय केलं की आपल्या सुशील भार्यासह साधन द्वादशीचं व्रत केलं. एकादशी ऐका, कार्तिक शुक्ल दशमी ते द्वादशी अशी एक भुक्त आणि एकादशी दिवशी उपोषण आणि द्वादशीला देखील एक भुक्त, अशा प्रकारे केलं, आपलं कार्य केलं. आता ते केल्यानंतर शेवटी त्याचा पारणा करण्याकरता आणि द्वादशी दिवशी त्याने स्नान केलं, स्त्रीला अभिषेक केला, षोडशोपचारी पूजन केलं, ब्राह्मणांना षडरसाचं भोजन दिलं, इच्छेप्रमाणे दक्षिणा दिली. ब्राह्मणांची आज्ञा घेऊन तो आता पारणा करणार तेवढ्यामध्ये आणि दुर्वास मुनी तिथे आले. भोजनाची विनंती केली. त्याने सांगितलं माध्यान्ह कर्म उरकतो आणि येतो. आता गंमत अशी आहे, ते ब्रह्मरूपात लीन झाले, इकडे एक घटका शिल्लक राहिली, अंबरीश आले नाही. द्वादशी पारणा नाही केला तर व्रतभंग होईल आणि पारणा केला तर ब्राह्मणाला बोलवण्याच्या अगोदर आपण खाल्लं तो दोष लागेल. काय करावं, म्हणजे काय करावं आणि काय करू नये असा प्रश्न तुमच्या आपल्या जीवनात जेव्हा निर्माण होतो, त्या अंबरीश राजाच्या जीवनात झाला तर आपल्या काय, मग अशा वेळेला आपण कुठे करत जातो? ब्राह्मण बुवाकडे. ब्राह्मण बुवा असं असं आहे, काय करा आम्ही? हाही गेला. ब्राह्मण बुवाने सांगितलं काही करू नका, थोडंसं उदक प्या, पाणी.
कारण पाणी पिणं असं आहे, भोजन केल्यासारखंही आहे आणि भोजन न केल्यासारखंही आहे. आता त्यांनी तसं केलं आणि स-, दुर्वास मुनीला हे सर्व प्र-, कळलं, अंतर्ज्ञानानं क्रोधाविष्ट झाले आणि अंबरीश राजाला उद्देशून ते म्हणतात, हा मदांध ऐश्वर्यानं उन्मत्त झालेला आहे, मी येण्यापूर्वी जेवून बसलेला आहे. आणि मग जे आपल्या जटातली बट उपटली, कृत्या निर्माण केली, राजावर सोडली, ती कृत्या त्या राजाच्या नाशाकरता त्याच्या अंगावर धावून गेली, तो त्या सुदर्शन चक्राने तिला जाळून टाकलं. इतकं नव्हे तर आता ते सुदर्शन चक्र त्या दुर्वासाच्या मागे लागलं. जिकडे जिकडे ते जात होतं तिकडे ते सुदर्शन चक्र जात होतं. तिकडे ब्रह्मदेवाकडे गेले, जमलं नाही. शंकराकडे गेले, जमलं नाही. विष्णूकडे गेले, विष्णू भगवंतांनी सांगितलं हे डिपार्टमेंट आता माझंही नाही, जिथून या, लक्षात घ्या, जिथून याचं मूळ उद्भवलं आता तुम्ही त्याच्याकडे जा या छळाचं. आणि मग शेवटी तो अंबरीश आपल्या दुर्वास मुनीकडे आला, त्याचे पाय धरले, अंबरीशाने त्याला उठवलं आणि सुदर्शनाच्या तापातून त्याला मुक्त केलं. याप्रमाणे आणि दुर्वासाला परत येण्याकरता एक वर्ष लागलं. मुळीच त्याने अन्नग्रहण केलं नाही. राजाने पुढे भोजन केलं आणि अंबरीशाला त्याच्यासारखे गुणसंपन्न असे तीन पुत्र झाले. त्यांच्या स्वाधीन राज्य करून ते आता वनामध्ये गेले आणि आत्मचिंतन करून त्या ठिकाणी ब्रह्मत्व पावले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान
पुढे नंतर रोहित झाला. त्या रोहिताच्या पुढे सगर नावाचा राजा झाला आणि त्याच्या आईने गर्भवती असताना सवतीने विष घातलं आणि त्याची बाधा त्या गर्भाला नव्हताना तो विषासह बाहेर पडला, म्हणून त्याचं नाव सगर ठेवलं. पुढे एका अश्वमेध प्रसंगी इंद्राने त्यांचा घोडा हरण केला आणि तो शोध करण्याकरता आणि जात असताना घोडा कपिल महामुनी जेथे तप करत होते तिथे चरत असल्या त्यांच्या दृष्टीला पडला. त्याने म्हटलं, चोर सापडला, चोर सापडला. सर्वजण एकदम उठून उभे राहिले. कपिल मुनीला मारण्याकरता अंगावर धावले. इतक्यात गलबला ऐकला. मुनीने डोळे उघडले, सर्व दग्ध झाले. सांख्यशास्त्राचे कर्ते ते प्रसिद्ध आहेत. पुढे सगराचा नातू अंशुमान घोडा निघ घेण्याकरता निघाला. प्रसन्न केलं, त्याला घोडा घेऊन जाण्याकरता सांगितलं. पण ते पुढे म्हणाले, तुझ्या या दग्ध झालेल्या पितरांचा गंगेच्या उदकाशिवाय उद्धार होणार नाही. तेव्हा अंशुमान घोडा घेऊन नगराला गेला आणि सगरानं यज्ञ समाप्ती करून देहाचं सार्थक केलं. पुढे अंशुमानानं गंगा आणण्याकरता पुष्कळ वर्ष तपश्चर्या केली.
परंतु फलद्रूप झाले नाही. त्याच्या मागे त्याचा पुत्र दिलीप याने काही वर्ष तपश्चर्या केली, त्यालाही यश आलं नाही. पुढे त्याचा मुलगा भगीरथ याने गंगेला प्रसन्न केलं आणि भूतलावर आणलं, म्हणून तिला भागीरथी हे नाव पडलेलं आहे. त्या भगीरथाचं महात्म्य काय वर्णन करावं आणि सगराचा भस्म झालेले देह आणि तिचा नुसता स्पर्श झाल्याबरोबर आणि ते सर्व स्वर्गामध्ये गेले. म्हणून वर्णन त्या ठिकाणी असं केलेलं आहे की पुढे एकची पुत्र मायपोटी त्याचे स्मरणे तरती पुढे कोटी. काय अभंग आहे का तिथे?